जर तुम्ही ही एक्सरसाइज केली, जर तुम्ही किगल एक्सरसाइज केली तर हीच आयुष्य बदलू शकणारी एक्सरसाइज आहे. जे लोक रेग्युलर किगल करतात, जे पुरुष रेग्युलरली किगल्स करतात, त्यांचा सेक्स टाईम जबरदस्त, सीमन व्हॉल्यूम जबरदस्त, लघवीचा फ्लो जबरदस्त, इरेक्शन जबरदस्त, पेनिसमध्ये ब्लड जबरदस्त, पेनिस लटकू लागेल, पेनिसमध्ये नसा दिसू लागतील. ज्यांना विनोजेनिक ईडी आहे, सहा महिने व्यवस्थित किगल्स करा, तुमचा विनोजेनिक ईडी संपून जाईल. ज्यांना आर्ट्रोजेनिक ईडी आहे, औषधाबरोबर किगल ॲड करा, तुमचा टडालाफिलचा डोस कमी होईल. नमस्कार मित्रांनो, तर प्रत्येक रुग्ण जो माझ्याकडे येतो त्याला मी किगल एक्सरसाइज करायला सांगत असतो आणि प्रत्येक रुग्णाला किगल एक्सरसाइजमध्ये कन्फ्युजन असतं. किगल एक्सरसाइज अशी एक चमत्कारी एक्सरसाइज आहे ज्याला आपण हिंदीमध्ये अश्विनी मुद्राही म्हणतो, ज्याला आपण हिंदीमध्ये मूलबंधही म्हणतो. आणि किगल एक्सरसाइज करणं खूप मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. किगल एक्सरसाइज समजून घेणं काही मोठं काम नाही आहे. किगल एक्सरसाइज तुम्ही कधीही कुठेही करू शकता. काही वेगळं करायचं नाही या एक्सरसाइजमध्ये. हा तुमचा पॉटीचा रस्ता आहे. हा पॉटीचा रस्ता तुम्हाला आकुंचित करायचा आहे आणि आतल्या बाजूला खेचायचा आहे आणि मग सोडायचा आहे. पॉटीचा रस्ता आकुंचित करायचा, आतल्या बाजूला खेचायचा आणि सोडून द्यायचा. झोपताना बसून कामसूत्राची पोझिशन्स बनवून, कोणी टॉयलेटमध्ये जाऊन लघवी अडवतंय, कोणी शी अडवतंय, कोणी वेगवेगळ्या पोझिशन्स बनवतंय, काहीच नाहीये. किगल एक्सरसाइज खूप सिंपल आहे, माझ्यासोबतच करा. तुम्ही बसला आहात, कुठेही ऑफिसमध्ये बसलात, तुमच्याकडे तीस सेकंदाचा वेळ आहे. तुम्ही घड्याळ बघा तुमच्या मागे, हा तुमचा पॉटीचा रस्ता आहे. विचार करा तुम्हाला खूप जोरात शी आली आहे, तुम्हाला जोरात टॉयलेटला झालंय आणि तुम्हाला थांबवायचंय. कसं थांबवणार? तुमच्या पॉटीच्या रस्त्याला टाईट करा, आतल्या बाजूला खेचा, थांबवा आणि सोडून द्या. पॉटीच्या रस्त्याला टाईट करा, आतल्या बाजूला खेचा, थांबवा आणि सोडून द्या. असं तुम्ही आकुंचित कराल किंवा टाईट कराल तर त्यावेळी तुमचे छातीचे मसल्स, तुमचे श्वासाचे मसल्स किंवा तुमचे बटक्सचे मसल किंवा तुमचे इनर थाईचे मसल्स, कुठलेही मसल वापरायचे नाहीयेत. शरीर टाईट करायचं नाहीये, बॉडी हलवायची नाहीये, काहीच नाही. जिथे बसले आहात शांतपणे पॉटीच्या मसल्सला टाईट करायचं, आत खेचायचं, सोडून द्यायचं. जर तुम्ही ही एक्सरसाइज केली, जर तुम्ही किगल एक्सरसाइज केली तर तुमचं आयुष्य बदलू शकणारी एक्सरसाइज आहे. जे लोक रेग्युलरली किगल करतात, जो पुरुष रेग्युलरली किगल करतो त्याचा सेक्स टाईम जबरदस्त, सीमन व्हॉल्यूम जबरदस्त, लघवीचा फ्लो जबरदस्त, इरेक्शन जबरदस्त, पेनिसमध्ये ब्लड जबरदस्त, पेनिस लटकू लागेल, पेनिसच्या नसा दिसू लागतील. ज्यांना विनोजेनिक ईडी आहे, सहा आठवडे व्यवस्थित किगल करा, तुमचा विनोजेनिक ईडी संपून जाईल. ज्यांना आर्टेरोजेनिक ईडी आहे, औषधांबरोबर किगल ॲड करा, तुमचा टडालाफिलचा डोस कमी होऊन जाईल. ज्यांना मूत्रामध्ये त्रास आहे, युरिमॅक्स घेणं बंद होऊन जाईल, प्रोस्टेटचं साईज ठीक होईल, पॉटी व्यवस्थित होईल, पोट अगदी साफ होईल, गॅसचा प्रॉब्लेम संपून जाईल, प्रोस्टेटायटिसचा प्रॉब्लेम संपून जाईल. ही इतकी सॉलिड एक्सरसाइज आहे.
किगल एक्सरसाइज कशी काम करते? खूप सोपं आहे. जेव्हा तुम्ही पॉटीचा रस्ता टाईट करता तेव्हा तुम्ही पॉटीचाच रस्ता टाईट करत नाही, तर पॉटीचा रस्ता, लघवीचा रस्ता, आपल्या प्रॉस्टेटच्या आसपास जे मसल्स असतात ज्यांना आपण लिव्हेटर नाही म्हणतो, लिव्हेटर नाही मसलला पूर्णतः ही एक्सरसाइज कॉन्ट्रॅक्ट करते आणि रिलीज करते. ही एक्सरसाइज केल्याने खालच्या एरियामध्ये ब्लड सप्लाय वाढतो, व्हिनस लीक कमी होतो, पूर्णतः कमी होतो, वॉल्स रिपेअर होतात, नसा फ्री होऊन जातात. जर कुठल्या नसा ट्रॅप्ड आहेत, प्रॉस्टेटच्या आतमध्ये काहीतरी साचलंय, सेमिनल सायकलमध्ये घाण साचलेली आहे, जिथे लोकांना खूप वर्षांपासून कॉन्स्टिपेशन आहे, ज्या नसा आहेत सगळ्या ओपन होतात आणि याचा फायदा तुमच्या सेक्स लाईफमध्ये, तुमच्या लघवीमध्ये, तुमच्या मलमूत्रात, तुमच्या पॉटीमध्ये मिळतो. चला मी तुम्हाला पुन्हा एकदा किगल एक्सरसाइज शिकवतो, माझ्यासोबत करा. तुम्ही बसला आहात, तुम्ही तुमच्या पॉटीच्या मार्गाला आकुंचित करा, आतल्या बाजूला खेचायचंय, तीस सेकंद थांबायचंय आणि सोडून द्यायचंय. आधी दहा सेकंद करूया. तुम्ही बसला आहात, आरामात बसला आहात, रिलॅक्स होऊन, मसल ताणू नका, घाई नाहीये, काहीच करायचं नाहीये. पॉटीच्या मार्गाला तुम्ही आकुंचित केलं, टाईट केलं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, सोडून दिलं. पुन्हा टाईट केलं, आत खेचलं, एक, दोन, तीन, चार, पाच, सोडून दिलं. तर सामान्य माणूस जेव्हा तुम्ही किगल एक्सरसाइज सुरू कराल तो हे जे टाईटनेस आहे ते साधारणपणे दहा ते पंधरा सेकंद होल्ड करू शकतो. आपल्याला हा होल्ड पंधरा सेकंदापासून साठ सेकंदापर्यंत घेऊन जायचा आहे, एकदम होणारच नाही. जर तुमच्या मांसपेशी कमजोर असतील तर हे तुम्हाला पंधरा सेकंदाहून एक मिनिटापर्यंत जायला कमीत कमी सहा आठवडे लागतील. पेशंट येऊन सांगतात किगल एक्सरसाइज भरपूर केली, घंटा केलेली नाहीये. किगल एक्सरसाइज व्यवस्थित केला तर फरक पडणारच आहे. जे मी तुम्हाला सांगितलं त्याला म्हणतात लाँग होल्ड. लाँग होल्ड म्हणजे तुम्ही होल्ड केलं, टाईट केलं आणि मग ते मोजलं, साठ सेकंद केलं. हा आपला एक जो तुम्ही साठ सेकंद केलात ते एक रेपिटेशन आहे. तुम्हाला हे पाच वेळा करायचं आहे. असा एक सेट बनतो आणि तुम्हाला हे दिवसातून तीन वेळा करायचं आहे. सो फॉर एक्झाम्पल तुम्ही मॉर्निंगला पाच वेळा केलात असं, आफ्टरनूनला पाच वेळा केलात असं आणि रात्री झोपण्यापूर्वी पाच वेळा केलात तुम्ही. लाँग होल्डमुळे खालचे मसल स्ट्रॉंग होतात, तुमची सेक्स पॉवर वाढते, तुमचा टायमिंग वाढतो, मूत्र विसर्जनात फायदा होतो आणि मल बाहेर काढण्यात फायदा होतो. याचा दुसरा पार्ट आहे क्विक फ्लिक्स. क्विक फ्लिक्स कसं आहे? टाईट केलं सोडलं, टाईट केलं सोडलं, टाईट केलं सोडलं, टाईट केलं सोडलं, टाईट केलं सोडलं. क्विक फ्लिक्समध्ये तुम्हाला होल्ड करायचं नाहीये, तुम्हाला तुमच्या मसल्सला फास्ट एक्सरसाइज करवायची आहे. तुमच्या मसलचे जे फास्ट ट्विच फायबर्स आहेत त्यांचं वर्कआउट करायचं आहे. तर क्विक फ्लिक्सही तुम्हाला एक सेट म्हणजे त्यात दहा वेळा, one two three four five six seven eight nine ten, पाच वेळा झालं. One two three four five six seven eight nine ten, पाचदा झालं. असं झालं तुमचं दहा वेळा. असं तुम्ही दहा वेळा पुन्हा तीन वेळा दिवसातून, तर पाच वेळा लाँग होल्ड आणि दहा वेळा क्विक फ्लिक्स, असं एक रेपिटेशन, एक सेट दिवसातून तीन वेळा करायचा. हळूहळू तुम्ही टायमिंग वाढवायचा, आपला स्पीड वाढवायचा आणि तुम्हाला याचा बेनिफिट मिळणं सुरू होईल.
ही एक्सरसाइज तुम्हाला रोज करायची नाहीये, तुम्हाला ही पाच दिवस करायची आहे, मग दोन दिवस रेस्ट घ्यायचा आहे. कारण जर तुम्ही रेग्युलर एक्सरसाइज केली तर हळूहळू मसल कमजोर होऊन जातो. म्हणजे कुठलाही एक्सरसाइज करत असाल तर ते तुम्हाला रेग्युलर नाही, पाच दिवस करायचं आहे, दोन दिवसाची रेस्ट, पाच दिवस करायचं आहे, दोन दिवसाची रेस्ट. ही एक्सरसाइज तुम्ही आजच सुरू करा, भले तुम्ही मला दाखवलं असेल किंवा तुम्ही मला नाही दाखवलं असेल. जर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा, लघवीचा, पॉटीचा, सी पी पी एसचा, पेल्विक फ्लोअरचा कुठल्याही त्रासावर ट्रीटमेंट सुरू असेल, ही एक्सरसाइज तुमच्या इतर एक्सरसाइजच्या शेड्यूलमध्ये टाका. तुम्हाला खूप जबरदस्त बेनिफिट मिळेल तुमच्या सेक्स्युअल लाईफमध्येही आणि जनरल लाईफमध्येही. ही एक्सरसाइज डिफिकल्ट नाही आहे. किगल एक्सरसाइजच्या नावावर काही डिफरंट डिफरंट टेक्निक्स सांगत असतात. किगल एक्सरसाइज जी ओरिजिनल किगल एक्सरसाइज आहे ती फक्त एवढीच आहे. यापुढे ॲडव्हान्स किगल आहे किंवा पेल्विक फ्लोअर रिहॅबिटेशन आहे, ज्यामध्ये तुमच्या स्पायनल कॉर्डच्या एक्सरसाइजेस, पोटाच्या एक्सरसाइजेस, मलद्वाराच्या एक्सरसाइजेस, स्ट्रेचेस, कॉन्ट्रॅक्शन, वेट्स सगळं काही आहे. आता जे फिजिओथेरपिस्ट आहेत किंवा आपले जिमचे ट्रेनर्स आहेत, जे लोकांना जिम ट्रेनिंगचे वेगवेगळ्या एक्सरसाइजेस शिकवत आहेत, तोही किगलचा पार्ट आहे. पण जर तुम्ही ते सगळं काही केलं आणि ही बेसिक एक्सरसाइज विसरून गेलात तर त्या सगळ्या एक्सरसाइज वेस्ट आहेत, त्याचा काही बेनिफिट होणार नाही. तर आजपासून प्रण घेऊया, आपण आपल्या लाईफमध्ये किगल एक्सरसाइज करूया आणि ती व्यवस्थित करूया आणि आपल्या सेक्स्युअल लाईफला इम्प्रूव्ह करूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर विजयंत गोविंदा गुप्ता, नवी दिल्ली इंडियामध्ये तुमचा मित्र आणि तुमचा अँड्रॉलॉजिस्ट, जो मेन्स हेल्थ संबंधी लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत नेहमी पोचवत असतो आणि ज्याला वाटतं की तुम्ही एक चांगलं सेक्स्युअल आयुष्य जगावं. Thank you so much. Take care. Good night.